वळूया पुढल्या बातमीकडे. Uddhav Thackeray जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य. नाशिकमधल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ही प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र येण्याच्या या सगळ्या मुद्द्यावरती Shiv Sena ठाकरे गटाच्या नाशिकमधल्या स्थानिक नेत्यांना काय वाटतं हे आपण विचारूयात. मी आता Shiv Sena ठाकरे गटाच्या कार्यालयामध्ये माझ्यासोबत अनेक स्थानिक नेते आहेत. एक चर्चा चालू झालेली आहे पुन्हा एकदा Raj Thackeray Uddhav Thackeray हे एकत्र येतील, या सगळ्या मुद्द्यावरती आपली काय एकूणच भूमिका किंवा काय वाटतं आपल्याला?
आज माननीय राज साहेबांनी उद्धव साहेबांना साथ घातली आणि त्यांच्या साथीला आमचे पक्षप्रमुख उद्धवजी साहेब ठाकरे यांनी प्रतिसाद दिलाय. असं एकंदरीत वातावरण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही बघतोय. मराठी माणूस हा दोन ठिकाणी विभागला गेलाय, काही मनसेकडे, काही शिवसेनेकडे, उद्धव साहेबांकडे. ते दोघं भाऊ एकत्र आले तर हा संपूर्ण मराठी माणूस एकत्र होईल. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी या दोघा भावांना काहीतरी करता येईल आणि मराठी माणसाच्या ज्या अपेक्षा आहे महाराष्ट्राबद्दल ते पूर्ण होतील. ते दोघं जण एकत्र जर आले आणि आमच्याकडे आदेश संस्कृती चालते, आम्हाला वरतून साहेबांचा आदेश जर आला त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करू आणि पक्षवाढीसाठी कसे जास्तीत जास्त प्रयत्न करता येईल त्यासाठी आम्ही झटत राहू.
आदेश आले तर आम्ही ते मानू असं म्हणत असताना जे विभागलेले मराठी माणसं आहेत ते एकत्र येतील अशा पद्धतीची एक महत्त्वाची प्रतिक्रिया दिलेली आहे. आपल्याला काय वाटतं?
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं दोघा भावांनी एकत्र यावे. आज उद्धव साहेबांनी साथ घातलेली आहे, तर दोघं भाऊ एकत्र आले तर मराठी माणसाला नक्की आनंद होईल. आणि जे भारतीय जनता पार्टीचं जे घाणेरडं राजकारण जे चालू आहे तिला कुठंतरी लगाम लावता येईल आणि मराठी माणसाला पण एक दोन भक्कम नेते भेटले जातील. आणि राजसाहेबांचं वक्तृत्व आहे, उद्धव साहेबांचं संघटन कौशल्य आहे, या दोघांची सांगड घालून मराठी माणसाची एकजूट घेऊन महाराष्ट्रात निश्चित भगवा फडकेल असं मला वाटतं.
अतिशय हे महत्त्वाच्या भावना आहेत, प्रतिक्रिया आहेत. अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर विधानसभा लोकसभा निवडणुका आता संपलेल्या आहेत, पाच वर्ष निवडणुकांनी, पण आगामी महापालिका निवडणूक आहेत. आज मुंबई, पुणे, नाशिक सारखे महत्त्वाचे महापालिका आहेत. यामध्ये कितपत फायदा होईल हे दोघं एकत्र आले तर असं वाटतंय?
निवडणुका म्हणून आम्ही शिवसैनिक कधीच बघत नाही. विरोधात राहणं आमचं आजपर्यंत आयुष्य गेलेले आहे. पण दोन्ही भावांनी एकत्र यावे. राज राजकारणाच्या गोळाबेरीज काय हो तिकडं, पण दोघं एकत्र आले तर आमच्यासारखी शिवसैनिकांना एक नवीन एनर्जी एनर्जी भेटेल, एक ताकद आम्हाला भेटेल. हीच एक विनंती राहील की दोघांनी एकत्र यावे. राजकारण तिकडं काय असो पण दोघांनी एकत्र यावे.
तर दोघांनीही एकत्र जे यायला पाहिजे अशा पद्धतीची भावना आहेत. अजून काही लोक आहेत, आपण कसं बघता या चर्चेकडे?
नाही, महारा ही गरज उद्धव साहेब Raj Thackeray यायला पाहिजे. ही गरज संपूर्ण महाराष्ट्राची आहे. शिवसेना जन्मच मुळी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी झाला होता, तर मराठी माणूस दुभंगला जातोय. Raj Thackeray पण शिवसैनिक आहे आणि Uddhav Thackeray तर शिवसैनिकच आहे. आम्ही सगळे दो आम्हाला दोघं एकत्र आले तर दोघांमध्ये आम्हाला प- संपूर्ण बाळासाहेब ठाकरे दिसतील. दोघं दो- एकामध्ये ताकद वेगळी आहे आणि एकामध्ये ताकद वेगळी आहे. एकात संयम आहे, संघटन कौशल्य आहे, एकात वक्तृत्व आहे. बाळासाहेबांचे दोन्ही गु गुण आहे, हे दोघं एकत्र आले तर पूर्ण परिपक्व होतील आणि महाराष्ट्राला एक नवीन दिशा भेटेल, मराठी माणसाला एक नवीन दिशा भेटेल आणि मराठी माणूस जोमाने मोठं चांगला होईल.
तर अतिशय हे वेगवेगळे प्रतिक्रिया आहेत. या दोन्ही नेत्यांनी एकत्र जे आलं पाहिजे अशा पद्धतीची प्रतिक्रिया नाशिकमधून हे सगळे स्थानिक नेते देताना बघायला मिळतोय. त्यामुळे आगामी काळात या सगळ्या संदर्भात काय काय घडामोडी घडतात हे बघणं महत्त्वाचं असेल. किरण गोटू, Jai Maharashtra News, नाशिक.